नेहमीच आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेत राहणारे बुलढाणा मतदारसंघातील शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा आणखी एक व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाला आहे. शिवराळ भाषेचा वापर करत ढोलवाल्याला त्यांनी आवाज दिला आहे. या व्हिडिओची चांगलीच चर्चा आहे. बुलढाणा शहरात क्रीडा विभागाच्या वतीने आयोजित क्रिकेट स्पर्धेदरम्यान आमदार गायकवाड यांनी ढोल वाजवणाऱ्याला शिवराळ भाषेचा वापर करत थेट माईकवरून आवाज दिला. यावेळी उपस्थित क्रीडा अधिकाऱ्यांमध्येही हशा पिकला. आपल्या अनोख्या स्टाईलनं ढोलवाल्याला आवाज देत असतानाच आमदार गायकवाडांचा व्हिडिओ सध्या सोशल media वर चांगलाच व्हायरल होतोय.
स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती.
ए ढोलवाल्या, ए ए ढोल शमाल, ए ढोलवाल्या, ए ए ढोल शमाल.